कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
खरं तर अ, सावंतवाडी ही चराट्याची वाडी आहे, त्याच्यामुळे माऊली ही सावंतवाडीची कुलदेवता आहे. आणि आज योगायोगाने इथं आलो, माऊलीचं दर्शन घडलं, धन्य झालो. माऊलीच्या कृपेने खूप चांगली सेवा या सगळ्या भागाची घडून जाईल अशी मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व नागरिकांना मनापासून या जत्रोत्सवाच्या शुभेच्छा.
सावंतवाडीचं मूळ गाव.
बरेच लोक इथे म- म- हे त्यांचे जे म- संकल्प पुरे होतात की नाही त्याच्यासाठी इथे येऊन आपापले म- म्हणणी देवीकडे सादर करतात. आणि हा जो उत्सव आहे हा कसा आहे की सा- ही जी आमचा सावंतवाडी म, शहर आहे ही प्राचीनकाली म, संस्थानकाली आमच्या चराट्या गावची एक वाडी आहे. काय वरती म, पावनाई आणि म, रवळनाथ मंदिर आहे. ते आमच्या गावा म्हणजे गावचे लोक जे आहेत की नाही ग्रामस्थ, हे लोक अ, त्या जत्रेला असतात. पण ह्या सातेरी मंदिरच्या ह्या उत्सवाला जत्रेला अ, या पंचक्रोशीतले तसेच सावंतवाडीतले हे, प्रत्येक घरातली अ, म- म- माणसं अ, ग्रामस्थ इथे येऊन मुंबई पुणा चाकरमानी चाकरमानी सुद्धा इथे येतात आणि हा उत्सव एवढ्या म- तुमच्या समोर जो साजरा होतोय अ, तो होतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.